नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता आदित्यला दिशाचं सगळं कारस्थान कळालेलं असतं, तिचं खरं रूप त्याच्यासमोर आलेलं असतं. त्याने स्वतःच्या डोळ्यांनीच पाहिलेलं असतं की दिशा प्रीतमसोबत कसं वागते ते. आणि आता पारू आणि आदित्यने ठरवलेलं असतं की प्रिया मॅडमांना भेटायचं आणि प्रीतम सरांचं लग्न त्यांच्यासोबतच लावून द्यायचं. आदित्य आणि पारू आता प्रीतमला घेऊन प्रियाकडे आलेले असतात. आदित्य स्वतःहून प्रियाला सगळं सांगत असतो आणि म्हणत असतो की माझं तु माझ्या भावाचं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि त्याच्या वतीने मीच तुला विचारतोय की माझ्या भावासोबत लग्न करशील का? तुम्ही दोघं एकमेकांसोबत खूप खुश राहाल. आता हे सगळं ऐकून प्रियाला खूप आनंद झालेला असतो, पण तरीही थोड्या वेळासाठी शांत बसते आणि बाजूला येते. तेवढ्यात पारूला आता असं वाटतं की प्रिया मॅडम असं काय रिॲक्ट करताय. ती त्यांच्याकडे जाते आणि विचारते, प्रिया मॅडम काय झालं, तुम्हाला हे लग्न मान्य नाही आहे का? किंवा तुमच्या घरच्यांनी तुमचं लग्न दुसरं कोणासोबत ठरवलंय का? प्रिया आता म्हणते, नाही पारू, तसं काही नाहीये, पण माझ्या आबांना हे लग्न कधीच मान्य असणार नाहीये. प्रियाचे आबा म्हणजेच अहिल्यादेवींचे भाऊ असतात. त्यांनी अहिल्यादेवींना काही वर्षांपूर्वी त्यांच्या घरातून बाहेर काढलेलं असतं आणि कधीही आम्हाला तुझं तोंड दाखवू नको असं सांगितलेलं असतं. आमच्यासोबतचे तुझे संबंध कायमचे संपले, असं एकमेकांचं त्यांचं नातं तयार झालेलं असतं. तर मग प्रियाच्या अशा बोलण्यामागे हेच कारण असेल की दुसरं काही कारण असेल, हे सगळं जाणून घेऊया नेक्स्ट एपिसोडमध्ये. अशाच अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार.